काय वाटतं, यावेळेस कशा पद्धतीचं चित्र या बुलढाणा विधानसभेत पाहायला मिळेल आणि कोण बाजी मारेल?
निश्चितच या बुलढाणा विधानसभेमध्ये, कारण बुलढाणा हा बदल मागतोय, परिवर्तन मागतो आहे आणि या बुलढाणा विधानसभेमध्ये निश्चित ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळे जनता या विधानसभा निवडणुकीमध्ये परिवर्तन घडवल्याशिवाय राहणार नाही. कारण राज्यातील जे महायुतीचं सरकार आहे, यांचे जे वादे होते, म्हणजे झुटे वादे ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्यांचं शिष्टमंडळ असेल, मंत्रिमंडळ असेल, कुठलेही जे त्यांनी वादे या ठिकाणी केले, दावे केले, ते दावे त्यांचे फोल ठरलेले आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावरती लाडकी बहीण योजना आणून त्यांना असं वाटत असेल की लाडक्या बहिणींचे मतं हे त्यांच्या पदरामध्ये पडतील, पण निश्चितपणे लाडक्या बहिणी एवढ्या खुळ्या नाही आहेत. लाडक्या बहिणी सुद्धा सुज्ञ आहेत, त्यांना सुद्धा कळतं की लाडक्या बहिणीच्या पदरात पैसे टाकून लाडक्या दाजींचा खिसा खाली करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांची हेळसांड करणे, शेतकऱ्यांना बँकांच्या समोर रांगा लावून उभे करणे, त्यांची एक प्रकारे हरासमेंट करणे, या ठिकाणी हेच कुटील डाव या सरकारने केलेले आहे. आणि गोरगरीब शेतकरी, कास्तकार वर्ग, विद्यार्थी वर्ग, आज MPSC UPSC चे विद्यार्थी त्यांच्या जागा काढल्या जात नाही, त्यांची परीक्षा होत नाही, निवडणुकीच्या तोंडावर हे सगळ्या गोष्टी पोस्टपॉन्ड करतात. म्हणजे हे एक प्रकारे फक्त राजकारण आणि सत्ताकारण फक्त खुर्चीसाठी चाललेलं आहे. त्याच्यामुळे फक्त बुलढाणा विधानसभामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी या निवडणुकीमध्ये परिवर्तन होणार आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार बसणार आहे.